चला लेकी बाळी हो, आज आपल्याला बनायला चालू करते मी आता भाजी. येल नाही आपल्या घरी, हे बाजारचे घोसाळे आणलेले येत. आता धुवून काढते आणि मग चिरीते आणि मग शिजायला टाकीते, तुम्हाला बनवून दाखवते.
ते काय घेते?
कोथमिरीचा ढाकळा आहे. तेव्हा लेकी बाळी हो, असे धुवून काढायचे, मग चिरायचे, मग तेला मिठात शिजू घालायचे, तिच्यात हरभऱ्याची डाळ टाकायची, शेंगदाणे टाकायचे आणि मग बनवून घ्यायचं मसाल्यावानी आपलं. कढई ठुली, आता शेंगदाणे का भाजून घेते. आता आपले शेंगदाणे भाजले तर उतरून घ्यायचे. हा बघा, असं चिरायचं. असं चिरून घ्या. याची भाजी का कोरडी होती, रशाची होती आणि भजे होते. हे घोसाळ आहे, हे काय दोडकं नाही. तर हे चांगलं रथ खाल्लेलं. उलट याचा पाला लोक हातापायाला चोळीत येतं, हातपाय सुजले की यांनी वसरत येतं हातपाय. हे का हातपाय सुजले तर याला दर दिवस मीठ घालून चुलीत भाजीलं का तर यांनी हातपाय वसरत येतं, यांनी पाल्यानं वसरत येतं. तुम्ही किती दवा पाणी केलं आणि हे लावलं का तर वसरत येत पाय. असं लाई जा काही जर झालं तर. भारी रथ खायला भेटत नाही, पण आता बाजाराहून आणलं, आपल्याला येल नाही घरी. असं चिरून घे जा. आता काय एखाद दिवस आणले का आणखी मग याचे भजे बनवून दाखीन तुम्हाला. आपल्या बटाट्याच्या भाज्यावनीच भजे होते, भारी लागत ते बी. त्याला कांदा नाही घालायचा, काय नाही, मीठ मिरची जिरे लसूण ववा एवढं घालायचं. कोणत्या डाळीचं घातलं तर जमत.
आता घोसाळं कापून घेतलं. आता कढई ठेवते चुलीवर ऊन करायला. उशी तेलाची झाड टाकीते त्याच्यात आणि शिजू घालते तेला मिठामध्ये. आता हे बाई थोडंसं तेल टाकले, थोडंसं मीठ टाकले. हे बघा असं परतायचं. टाकू का? आता या असं खालवर करून घ्यायचं. आता थोडीशी हळद टाकायची नाही म्हणून त्याच्यात. आता का हे बघा, आता डाळ टाकायची धुवून. अशी हरभऱ्याची डाळ भिजू घालायची पहिल्यानं आणि मग त्याच्यामध्ये अशी पाणी काढायचं याचं. हे बघा, बघा लेकी बाळी हो, हरभऱ्याची डाळ आहे. आता ही आपल्याला ह्या घोसाळ्यात टाकायची. याला काय म्हणते, दोडकं दोडकं नाही हे, हे घोसाळं आणि हरभऱ्याची डाळ. पातळ रस्सा होतो, कोरडं लागलं तर कोरडं होतं. तुम्हाला वाटलं तर भाजून खायचं असलं तर भाजूनच चुलीमध्ये चांगलं लागत. आणलं का ते बी भाजून दाखवीन तुम्हाला. आता याच्यात का पाणी टाकायचं शिजायला, असंच नाही खायचं नुसतं. मग ही डाळ आणि हे सगळं एक मोरी शिजून निघत. आता हे शिजू घातलं पाणी टाकून. याच्यावर ताट ठेवते. आता शिजू घातले तवर वाटण वाटून आणते. आता लेकी बाळी हो, हा बघा शेंगदाणे घेतले. आता हे वाटायचे शेंगदाणे आपल्याला.
झाले. आता हे काढून घेते. आता मिरची आणि ते वाटीते. हे बघा, मीठ घेतलं चमचभर, 7-8 मिरच्या घेतल्या, 10-12 कांड्या लसणा घेतल्या, थोडीशी जिरे घेतली. आता एवढं वाटून घेते. आता काढून घ्यायचं. आता हे बघा, असं काढून घ्यायचं ताटात आणि कढई हिसळायची, मग डागत नाही. नाही तर असं टाकलं का मग ती डागती कढई. अशी धुवू धुवू काढायची कढई, मग ती कढीनं जळत नाही. नाही तर मग सारखा बसला का काळी भांगार कडीनं. भगुलं झालं, कढई झालं. तुम्ही पातेलं म्हणता पण मला ती पातेलं येत नाही, मी भगुलंच म्हणते. हे बघा, आता हे का असं टाकायचं. आता कढई ऊन करायला ठेवते. आता 2 उघड तेल सोडते. आता तेल तापू घातलं, चमचा जिरे टाकीते. आता का मसाला टाकीते. आता ही लाल मिरची टाकीते. आता हे बा थोडी हळद टाकीते. आता हे वाटण बाजू बाजू घ्यायचं. तर ह्या बघा, असं घोसाळं टाकायचं, डाळ घोसाळं म्हणते त्याला. असं घोसाळं का मिळू मिळू घ्यायचं. आता आपलं घोसाळं झालं. आता का पाणी नाही टाकायचं, तर उगाच थोडंसं पाणी सोडायचं.
असंच करीत जा लेकी बाळी हो, खाजा आपलं म्हाताऱ्या माणसाच्या हातचं जुन्या पद्धतीचं. हाटेलाच काय जातात तरी, हाटेला पैसे घालतात. भारी लागत हेच आपलं चईला घरचं. लेकी बाळी हो, चपाती, कारलं, फूट, लिंबू आणि पगा तरी माई घोसाळ्याची असेच बनवून खात जा. दोनच मसाले टाकलेत आपले सोपे सोपे. कशी झाली मला सांगा. आवडली असला आपल्या घोसाळ्याची भाजी तर कमेंटमध्ये सांगा आणि नक्की भेटायला या आजीला. मग उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. फॉलो करा, लाईक करा, लवकर भेटायला या.